नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर PF खातेधारकांसाठी मोठी बातमी, पेन्शन, PF आणि EPSच्या नियमांमध्ये मोठे बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता PF खातेधारकांसाठी मोठी बातमी काय आहे व EPSच्या नियमांमध्ये कशा पद्धतीने मोठे बदल झालेले आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, PF खातेधारकांसाठी मोठी बातमी, पेन्शन, PF आणि EPSच्या नियमांमध्ये मोठे बदल. बघा अपडेट काय सांगतो EPFO. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या सदस्यांसाठी निधी आपके निकट 2.0 या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हा कार्यक्रम 27 नोव्हेंबर 2025 रोजी देशातील सर्व जिल्ह्यांमध्ये आयोजित केला जाईल. या उपक्रमाचा मुख्य उद्देश भविष्य निर्वाह निधी सदस्य, मालक आणि पेन्शनधारकांच्या समस्यांचे जागेवरच निराकरण करणे हा आहे. ज्या ग्राहकांना EPFO संबंधित कोणतीही समस्या असेल ते या कॅम्पमध्ये येऊन आपली समस्या सोडवू शकतात. या कॅम्पमुळे लोकांना EPFOच्या योजना आणि सेवांबद्दल माहिती मिळण्यास मदत होईल, तसेच सर्व प्रकारच्या शंकांचे निरसन केले जाईल. बघा, EPFO आणि EPS या नियमांमधील महत्त्वाचे बदल. पहिला आहे, पेन्शन कधी मिळणार? जर एखादा कर्मचारी EPFOमध्ये दर 10 वर्ष योगदान देतो तर तो पेन्शन मिळण्यास पात्र ठरतो. ही पेन्शन त्याला 58 वर्ष पूर्ण झाल्यावर मिळते आणि कर्मचारी 50 वर्षानंतरही पेन्शन या ठिकाणी घेऊ शकतो, परंतु त्यावेळी कपातीसह पेन्शन मिळेल. दुसरा आहे EPS fund काढण्याचा नवीन नियम. EPFOच्या नवीन नियमानुसार जर एखादी व्यक्ती दीर्घकाळ बेरोजगार असेल तर आता त्याला आपली पेन्शनची रक्कम 2 महिन्यानंतर नव्हे तर 36 महिन्यानंतर काढता येईल. सरकारने हा निर्णय लोकांची दीर्घकालीन सामाजिक सुरक्षा म्हणजेच भविष्यातील पेन्शन सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी घेतला आहे. बघा, तिसरा आहे PF वरील व्याजांवर कर या ठिकाणी कधी लागतो? सामान्यतः PF वरील व्याजांवर कर लागत नाही, परंतु तुमचे वार्षिक योगदान 2.5 लाख म्हणजे खाजगी कर्मचाऱ्यांसाठी यापेक्षा जास्त नसेल तरच, किंवा योगदान या मर्यादेपेक्षा जास्त असल्यास अतिरिक्त रकमेवर मिळणारे व्याज हे करपात्र होते. याशिवाय 5 वर्षाचे सलग सेवा पूर्ण न करता पैसे काढल्यास काही विशिष्ट परिस्थितीत कर लागू होऊ शकतो.
बघा, निवृत्तीनंतर PF व्याजांवर कर का लागतो? नोकरी सोडताच कर्मचारी किंवा निवृत्तीनंतर कर्मचारी आणि मालक या दोघांचेही या ठिकाणी PFमधील योगदान थांबते. अशा परिस्थितीत तुम्ही कर्मचारी श्रेणीत येत नाही आणि निवृत्तीनंतर तुमच्या PF खात्यात जमा होणारे व्याज हे करपात्र या ठिकाणी मानले जाईल. निवृत्तीनंतर मिळणारे या ठिकाणी हे व्याज उत्पन्नाचे इतर स्रोत या श्रेणीत गणले जाते आणि त्यावर या ठिकाणी तुमच्या स्लॅबनुसार कर लागतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे म्हणजे PF खातेधारकांसाठी ही मोठी बातमी आहे. एकूणच पेन्शन, PF आणि EPSच्या या नियमांमध्ये मोठे बदल झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.